तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
दुष्काळी परिस्थितीमुळे शिवसेना उबाठाचे बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांचा वाढदिवस सत्कार समारंभ न करता समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे. अतिवृष्टी व दुष्काळी परिस्थितीमुळे शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांचा वाढदिवस कोणत्याही वैयक्तिक स्वागत सत्काराचा कार्यक्रम न घेता वाढदिवस सप्ताह समाजोपयोगी उपक्रमाने साजरा करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या समाजोपयोगी उपक्रमामध्ये दुष्काळग्रस्त 11,000 माता भगिनींना साड्यांचे वाटप, 5-5 हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप, गोरगरिबांना ब्लँकेटचे वाटप, शासकीय रुग्णालयात फळांचे वाटप, शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप असे विविध समाजोपयोगी उपक्रम घेऊन डॉक्टर गोपाल बच्छिरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला असल्याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोणार शहर प्रमुख गजानन जाधव यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
जय महाराष्ट्र. ओला दुष्काळ या पार्श्वभूमीवर मी असं ठरवलं आहे की माझा वाढदिवस जो 14 ऑक्टोबरला आहे तो मी साजरा करणार नाही. त्याऐवजी माझ्या दुष्काळग्रस्त माता बहिणी यांना 11,000 साड्यांचं वाटप करणं, 2,000 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करणं, गोरगरिबांना ब्लँकेटचं वाटप करणं, माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी खाऊचं वाटप आणि जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना फळांचं वाटप करण्याचा असा हा एक आठवड्याचा कार्यक्रम आम्ही आखलेला आहे. वाढदिवस साजरा न करता आम्ही ही एक समाजोपयोगी कामं करून हा वाढदिवस साजरा करणार आहे. धन्यवाद. मी डॉक्टर गोपाल बछिरे. जय महाराष्ट्र.